कुठे गेली तू? गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसं? आ.
तर आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा फ्रेश टाइम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि रात्री जेवण वगैरे झालेले ते ताट वगैरे पंधरवाया होता, ते मामीचं आणि पप्पांचं चाललं होतं जाळून टाकायचं काम. जो घरातला काय किरकोळ कारकोळ कचरा आहे तो काढून सगळा इथे जाळून टाकायचं काम चाललंय, म्हणजे सगळं स्वच्छ होऊन जाईल. नानीने तिकडे पोहे बनवलेत, पोहे खायला आवाज देते नानी. आम्ही आत्ताच झोपेतनं उठलोय.
केस बघ. हा तर बघ.
तृषा इकडे ये, चल.
चल ना चूळ भर, मग तपचून मावसात पोहे खा.
धर.
हे तुला नको घेऊ सोनं तुला आल्यात.
चिनू ए चिनू चालू. तृषा इकडे ये बाई, चल
काय
इकडे ये, चल.
काय म्हणते बा, आम्ही काय आवाज देते काय माहित. तर बघ चिनू मावने पोहे खाल्ले कर खाते ना, तू खा ना.
पोहे वगैरे खाऊन आलो आम्ही पण सगळेजण. आणि आंघोळी बाकी आहेत आता, कारण गॅसवरती पाणी तापायला लागते. एकेकाचं चाललंय मग निवांत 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 आंघोळ. ऋषिकेश आंघोळ करून गेलेला आहे बाहेर. म्हटलं आता आवरून तृषाला आंघोळ घालते.
आता रेडी होऊन शंभू करायचा.
कुठं जायचं मग आता?
मग कुठे नाही जायचं?
चिटुकुल्ला.
स्विमिंग पूल कुठे आहे स्विमिंग पूल?
चिटुल्ला.
हा बॉटल ठेवा सगळ्या टिपवायवर. हा हेल्प कर बर का फिशवालेला.
पाट आहे वरून, बाबांना आंघोळीसाठी पाट घेऊन ये वरतून.
तिकडं नाही जाणार.
आणि हे बघ मम्मी, हे बघ, हे बघ.
कुठे? हा तुला कस काय कळालं ग मम्मी? बघ मम्मी
छोटीशी मम्मी.
छोटी का मम्मी? बघू दे मला. हम्म, डान्स होता आमच्या.
मला नाही हो.
काय?
मला का नाही दिलं
हा, तुला नंतर नाही आलं.
मम्मी? बघ मम्मी.
मला नाही बाबा.
श्रुती त्या दिवशीच मागत होती फोटो, नव्हतेच.
सगळं आवरून असंच निवांत बसलो होतो. तर माझ्या बसल्या बसल्या डोक्यात आलं की माझे जुने अल्बम इथेच आहेत पप्पांच्या इथे, कारण माझी मैत्रीण आहे ना श्रुती, ती मागत होती की त्याच्यात मला फोटो सेंड करणं काढून आमचे बालपणीचे फोटो. आम्ही या तिघी मैत्रिणी खूप जुने फोटो आमचे. ही स तृषाची सोनू आत्तू, मोनू आत्तू, आम्ही लहानपणापासून सोबत, तुम्हाला सांगितलं नाही बघा, त्यांचेच फोटो इथे त्यात आम्ही तिघी जणी. खूप मस्त गेलं बरं का बालपण सगळ्यांचं. शिरूरलाच राहत होत्या त्या पण एकाच बिल्डिंगमध्ये, त्याच्यामुळे लहानपणापासून ओळख एकाच गावात असल्यामुळे सोबत हिंडणं फिरणं, माझ्याच हौसेने सेम सेमच कपडे घेणार, सेम सेम फोटोशूट करणार, हेच आमचं चालायचं. तर सहज बसल्या बसल्या मग अल्बम चाळत होतो. जुन्या खूप आठवणी सापडल्या बघा. इथे पण आम्ही तिघे, सो सायली, वैष्णवी आणि मी, सेम सेम कपडे असायचे आमचे. भरपूर मज्जा गेली बरं का.
लुकडी लुकडी.
का ग? पाण्यात गेलतो आम्ही.
बाला बाला मला पप्पा
ऋषी मामा आहे, छोटू ऋषी मामा आहे. कोण आहे?
छोटू मामा ए
हा छोटू ऋषी मामा आहे.
छोटू मामा
थांब ना, फाटून जाईल ते असं फेकलं तर. खाल्लं बघ फक्त. लोक मम्मा आहे, छोटू मम्मा आहे.
छोटू मम्मा बेबी झालती.
हा <laughs> छोटू मम्माचा हॅपी बर्थडे बघ. हा बघ, आहे का कशी दिसती बघ मम्मा, तुझ्यापेक्षा छान छान दिसते का बघ. मम्माच्या बर्थडेचा केक बघ बघ.
हे काय?
ऋषी मामा आहे छोटू. तिला प्रश्न पडला आता. <laughs>
हे बघ
काय
हे बघ ना छोटू बेबी बघ.
बाबा मम्मा
लाडू आहे माझं
शिनू माऊ छोटू कशी होती जाडी जाडी बघ.
हे बाबा बाबा कसे
तिने मला ओळखलं बरं का, म्हणते छोटू मम्मा आहे.
बाबा कसे आले
दाढी बघ बाबांची
बघू बाबा.
पलीकडे सर.
हे झाले.
हा बघ बाबा कसे आहेत.
किती भारी होते मी, आता कशी झाली?
आता तशीच आहे, काही बदलला नाही तुझा, तसाच आहे लाडू.
काही नाही बदललं.
<laughs>
मम्मी
माझ्या हॉस्टेलचं होतं ना.
मम्मी.
आणि ह्या आमच्या जुन्या आठवणीत हॉस्टेलच्या, मी नववी दहावी अकरावी बारावी हॉस्टेलला होते तेव्हाचे हे काही फोटोज आहेत. खूप छान आमचा दहावीचा सँडऑफ झाला, त्याचे फोटोज काही, आमचा ग्रुप सगळा, असेच छान छान फोटो काढलेले. माझा पहिला बर्थडे सेलिब्रेट केलेला, आई पप्पा आजी बाबा चिनूचं आमचं गॅदरिंग झालेलं, ते काही फोटोज असंच. आणि तृषाला मी सांगत होते बरं का, ही छोटी मम्मा, ही छोटी मम्मा होती, तिचे मम्मी पप्पा आहे बघ, बर्थडे सेलिब्रेट केलता, असं तिला सगळं सांगत होते. हे मम्माचे फ्रेंड्स आहेत, मम्मा स्कूलला होती तेव्हा ट्रिप गेलेली, पिकनिक गेलेली, तिला म्हणजे प्रत्येक फोटोचं मी सांगितलं बरं का, छोटू ऋषी मामा बघ, मम्मा आणि ऋषी मामा सोबत होते की नाही, मग छोटू होते असं तसं. मग आता तू पण छोटी आहे तर तू पण मम्मासारखी मग मोठी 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 होत जाणार, तुझे पण फ्रेंड्स असणार, तुझे पण फोटोज असणार. तिच्या माइंडला जसं समजेल ना तसं मी तिला सांगत होते फोटो बघून, हे माझे आजी बाबा आहेत, तुला कसे आजी बाबा आहेत तसे हे माझे आजी बाबा होते, मम्माचे बघ किती छान छान फोटो काढले, असं सगळं तिला सांगितलं. आणि ती बघत होती, फक्त विचार तिच्या डोक्यात चालू होते, माझ्याकडे शांत ती बघत होती फक्त की मम्मा काय सांगतेय. हे फोटो खूप वर्षांनी मी काढलेत बघायला, पाच सहा वर्षांनंतर, लग्नालाच आता सहावं वर्ष चाललंय, त्याच्यानंतर हे फोटो मी बघते तर इतकं छान वाटलं ना, सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या, फोटो बघून एकदम मस्त वाटले. तर आता मामीला घेऊन आपण जाणार आहोत आपल्या घरी रानात. कालच आले मी पप्पांकडे सकाळी, पण असं वाटत होतं की लय दिवस झाले इथं आलेली काय. आणि पसारा बघा, हा तृषाचाच पसारा एवढा सगळा आणलं येताना, एवढं आणलं होतं की नाही काय माहिती, पण एवढं झालंय जाताना. रात्री ब्लँकेट शिवाय ती झोपली नाही, पुन्हा ऋषिकेश घरी जाऊन तिचं ब्लँकेट घेऊन आलं रात्रीच्या बारा एक वाजता, एक वाजेपर्यंत तर जागीच होती.
फॅननी सगळे केस उडतात, तिचे खेळणे वगैरे सगळं भरायला लागत. मामी आज जाणार होती पुन्हा मुंबईला, म्हटली जाते आता, परत काम पण पेंडिंग आणि पोरांना आणलं नव्हतं तिने, पोरं पण घरी होती. म्हटले मी मी जाते म्हणून, म्हटलं थांब आजच्या दिवस माझ्याकडे चल राहणार, उद्या जा म्हटलं सकाळीच लवकर. तर आता आवरतो सगळं पटपट पटपट. आणि पप्पा गेलेत बाहेर, ऋषिकेश गेलाय बाहेर. आता ज्याची त्याची कामं. रात्रीचा कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच, खूप राडा, खूप हे गोंधळ, पाहुणे रावळे यांनी बोलवलं होते जेवायला, त्याच्यामुळे खूप गडबड गोंधळ होता. तर आता आंघोळी वगैरे झाल्यात आमच्या, चहा नाश्ता सगळं झालंय. आवरून घेतो पटकन, म्हणजे रानात जायला. आवरा पटकन चला. <laughs> मी घरचं ते आतल्या नाही त्याने ओटा पुसते.
तरी पण
दोन दिवसात झाड कशी हो मामी डायरेक्ट सुकत हे पोरांनी का नाही पाईप चालू केला?
लगेच लय आणि ओपन आहे नाही साईड, ते मागून निघतंय बघ, त्याला नाही जमत आहे बांधायला. तू मान ना बाळा ते.
ओ एकदा पाईप बांधून देता का? पाईप
पाईप निघतोय तिथे.
बांधलं का? बा बांधला बांधला. तर आता घरी आलो आपण. आता दुपार झाली, दुपारचा टाइम आहे. घरी सगळं घाण घाण फुपाट आहे, ते एका दिवसात झालेलं, झाडं सुकून गेलेली. तेच आता पाणी वगैरे देऊ, सगळं व्यवस्थित चकाचक करून घेऊ. मामी मामी तर आता कसं खूप काळजी घेते बरं का माझी, स्वतःच्या मुलीसारखी. आईची कमी ती असं भरून काढण्याचा प्रयत्न करते तिच्या पद्धतीने, पण आईची कमी कोणी भरून काढू शकत नाही. सगळ्या गोष्टी करते ती. आई एका मुलीसाठी जे करेल ना ते ती सगळं माझ्यासाठी करते बरं का. खोटं काय सांगायचं सगळ्यांसमोर, मी खरंच बोलतीये. खरंच आता आली आहे ना साफसफाई, हे साफ कर ते साफ कर. आता रोज आपलं घर कसं असतं, आपण काय करतो हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तरी पण हे साफ कर ते साफ कर, करून देते हे करून देते ते. गेल्या वर्षी सुद्धा आली होती, सगळे पापड वगैरे व्यवस्थित मला करून दिले होते तिने. आपला ओटा वगैरे सगळा बाहेर छान स्वच्छ झालेला आहे, झाडांना पण पाणी देऊन झालेलं आहे स्वच्छ. घरी आल्यावरती तृषाने ना आंघोळ केली आणि मिलन होतेच घरी, त्याच्यामुळे तिला झोपून टाकले. आता म्हटलं एक जण झोप होईल तिची, म्हणजे निवांत झोपली. थंड पाण्याने आंघोळ केली आणि झोपून घेतलं तिने. मामीची अजून साफसफाईच करणं चाललंय, काही तिचं जीवाला दम निघत नाही, हे साफ कर ते साफ करत चाललंय. घर सजावटीचं काम चालू आहे सध्या, घर सजावटीचं काम चालू आहे.
मग काय ते लवकर चला, त्या दिवशी अर्धा रात्री करत बसले, झोप लागली ती. काय नाही, रात्रभर आम्ही गावाला.
कॉट खाली ना मला बॉक्समध्ये हे व्हाईट कलरचे पण सापडले, तृषाच्या बोरणांचे मोगऱ्याच्या माळा. मग ते येल्लो होत्या आपल्या आधीच्या मामी म्हणली त्या काढून टाक, आपण ह्या लावू. मग त्या काढून टाकल्या येल्लो माळा झेंडूच्या. मग ह्या मोगऱ्याच्या लावल्या, छान दिसत आहेत त्या पण. तर सगळ्यांना गुड इव्हिनिंग परत एकदा.
सगळं आवरलं, आवरायला काय पसारा वगैरे काय नसतो, पण मामीचं चाललं होतं हे पुस ते पुस ह्या सगळ्या गोष्टी. आणि आभाळ तुम्ही वातावरण बघत असताल, एकदम असं आभाळ आल्यासारखं वातावरण झालंय. खूप गरमी झाली, ती लाईट पण गेली ती त्याच्यात. आंघोळ केली मस्त थंडगार पाण्याने, केस धुतलेत. तृषा झोपली अजून, ती काय उठली नाही. आणि आता जस्ट मामीला पण झोप लागली आहे. आता सगळं घेते आवरून आणि मस्त चहा पिते. सगळं स्वच्छ स्वच्छ झालंय. दिवाबत्तीच्या टायमिंगला स्वस्तिक वगैरे आपल्या आता नेहमीप्रमाणे काढता येतील. आता चहा ठेवते मी मस्तपैकी, कारण आता डोकं बिकं धुतल्यामुळे ना जरा थंड थंड झालंय सगळं, मस्त वाटतंय. लाईट गेलेली, लाईट पण आली आहे. सकाळी नव्हती, त्याच्यामुळे सकाळी दूध तापवलं नव्हतं. आत्ता आलो आपण मगाशी, त्याच्यामुळे सकाळी मिलननी दूध घेतलं होतं, ते दूध आता तापवते. आणि केस ओली आहेत त्याच्यामुळे मोकळी सोडलेत, नाहीतर तुम्ही म्हणताल केस का मोकळी सोडलेत. आणि तृषा अजून उठली नाही, त्याच्यामुळे थोडं हळूहळू बोलायला लागतंय मला. उघडे आहेत पण ते डोळे कसे फिरतात आत बघा तुम्ही फक्त बारीक. मी एकदा व्हिडिओ पण काढला होता तुम्हाला दाखवायला, पण दाखवलाच नाही. अर्धे डोळे उघडे असतात, पण इकडे बघा ना, असं जे फट दिसते ना त्यातून ते आतलं असं गोल गोल फिरतंय डायरेक्ट. अशी इकडं बघती इकडं बघती. मी लय वेळा बघितलेले, आत्ता पण जाऊन बघा ना लगेच दिसेल तुम्हाला. चहा खारी खातो आता इथं आम्ही. मी फक्त चहा पिणार आहे, मुलांसाठी खारी आहे ही, मी खारी खाणार नाही. तृषा झोपल्यामुळे आम्हाला जरा हळूहळू बोलायला लागते. मामी अजून उठली नाहीये, मामी झोपलेली म्हटलं तिला मग झोप लागली तर उठल्यावरती मग देता येईल चहा वगैरे. बस की आता.
तर आता तृषा झोपली होती मग अशी, तेव्हा कॉल आलेला गावात एका भाऊजींचा की रामनवमी रामनवमीचा कार्यक्रम आहे बोलले गावामध्ये. तर तृषाला ते मागे आपण सीताचं लुक केलं तर तसं लुक करून घेऊन या म्हटलं, थोडंसं आपण सेलिब्रेशन करू रामनवमीचं. जास्त मोठं नाही, सिंपल साधं गावामध्ये आहे रामनवमी रामनवमीचं सेलिब्रेशन. तर मग तिच्यासाठी तिला मग ते तर मामीला म्हटलं घाला साडी तुम्ही आहे, तर मामीला पण छान व्यवस्थित रेडी करता येतच. आमची तीच तयारी चालली होती. तृषा उठली झोपेतनं, तिला फ्रेश केलं, म्हणजे मूड ऑफ नको व्हायला, झोपल्या झोपेतनं उठल्या उठल्या असे चिडचिड नको व्हायला, त्याच्यामुळे सगळं तिच्या कले कलेने चाललं होतं बाळा बाळा करून. तसं नाही ती जास्त त्रास देत, नाही ती वैताग देत जास्त, तसं जे आपण सांगू ते ऐकते गुडगल सारखं.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौ पवन कुमार।
कसं दिसतं? मस्त.
हाय डोकं वाटत थांब.
आपके करहु कलेस विकार.
तर आता सीतामय्याला रेडी करून आपण घेऊन चाललोय गावामध्ये हनुमानाच्या मंदिरात, हनुमान महाराजांच्या मंदिरात. तो मंदिराखाली तिथे कार्यक्रम आहे गावाच्या एसी जवळ. तर ती वेणी पोणी तिला काय लावलं नाही, म्हटलं इरिटेट होईल तिला गरमी, त्याच्यामुळे. हा का, तर इथं मंदिर होते तिथं वरती, आणि तिथं रांगोळी काढायचं काम वगैरे चालू आहे, अजून दिवे वगैरे लावायचं काम अजून टाइम आहे, त्याच्यामुळे आम्ही गाडीमध्येच बसलेलो. समोर यात्रेत पुन्हा जायचंय फिरायला, पाळण्यात बसायला, म्हटलं खाली नको उतरायला. हो हो
पाणी आहे,
हो जायचंय ना परत पाळणा.
पाणी आहे, मला पाणी, मला पाणी.
हो मग त्याच्यामुळे ही अवतार खराब करून त्याच्यामुळे गाडीतच बसलोय आम्ही. तिथं नको ना येऊ तू. आणि हा आमचा राम रेडी होऊन आलेला आहे, हो की नाही? कोण येतो? राम. आणि तू सीता. सीता. अशी काहीशी रामनवमीची साधी सिंपल छोटीशी तयारी आपल्या गावातल्या पोरांनी केली होती. तर छान झालं असं तिथनं ते चालत येण्यासाठी असं छोटंसं फुलांचं केलं होतं. गावाची बघा वेस किती छान दिसते, शिवाजी महाराजांचा पुतळा वगैरे, लाइटिंग मस्त वाटते. तयारी चालू आहे.
नाही पण त्या दिवशी त्यांचे पाय लय असे हे झाले होते माहिती का? पाय
नाही मला वाटलं काय,
त्यांचं तर लक्षच नाहीये.
<laughs>
बघ फोटो काढ.
आरती वगैरे सगळं झाल्यावरती आता तृषाचे आम्ही गाडीमध्येच कपडे वगैरे घेऊन आलते. म्हटलं चेंज करून मग इकडनं इकडं पाळण्यांमध्ये बसायला जाता येईल. पोरं पण आलेत, रौद्र, आरव, टिलू, मामी आहे, चिनू आहे, बर परत बालाजी दादा, प्रमिला, निलेश, ते सगळेच आहेत यात्रेमध्ये. खूप गर्दी पण असणार आहे. तिचे कपडे चेंज केले आणि आता पाळण्यात बसायला चाललो.
इथं माग बसायचं चिनू तर. लोकांना पाहिलं तर कसलं भारी दिसतं ना. कसा दिसतच नाही. बालाजीला तिकडे प्रमिला नाही, प्रमिलाला बसायचं. ती कशी नाही नाही म्हणते ना. उलटी. हॅपी का, हॅपी का? ए बाबू, तिकडं पुढं बघ, पुढं बघ.
तर आहे ना आता प्रॉब्लेम असा झाला आहे की मोबाईलला चार्जिंग कमी राहिली, त्याच्यामुळे पुढचं काय शूट क करत म्हणजे मधलं काही शूट करता आलं नाही मला. आता डायरेक्ट एंड शूट केलं आहे मी. खाणं पिणं झालं, बाहेरच सगळं खाल्लं पिल्लं, हिंडलो फिरलो, मजा मस्ती तर तुम्ही बघितलीच. तर आता पोरांना सोडलं इथं, ते घरी जातील. आता आपल्याला पण घरी जायचं आहे, खूप रात्र झाली. तर चला आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय.